नमस्कार. आपण स्वतःला किती ओळखतो? आपल्याला वाटतं की आपलं वागणं ठरलेलं आहे, पण खरंच तसं आहे का? डेक्स्टर डायस यांच्या द टेन टाइप्स ऑफ ह्यूमन या पुस्तकातून आपण स्वतःलाच एका नवीन नजरेने पाहणार आहोत. आणि हाच प्रश्न या सगळ्या चर्चेच्या अगदी मुळाशी आहे. म्हणजे कोणतीही व्यक्ती, अगदी आपल्यासारखी सामान्य व्यक्तीसुद्धा टोकाच्या परिस्थितीत एक राक्षस बनू शकते का? किंवा त्याच परिस्थितीत एक नायक? बरं, आपल्यापैकी बहुतेकांना वाटतं की याचं उत्तर आपल्याला नक्की माहीत आहे. आपल्याला वाटतं की आपलं चारित्र्य एकदम स्थिर आहे आणि विशेषतः दबावाखाली असताना आपण कसे वागू याचा आपल्याला अंदाज आहे. आपण जणू काही स्वतःला एका ठराविक चौकटीतच बघत असतो. आणि इथेच या पुस्तकाचं खरं रहस्य दडलंय. आपण नकळतपणे असं गृहीत धरतो की माझ्या नैतिक मर्यादा या ठरलेल्या आहेत, त्या बदलणार नाहीत. पण हाच तो मोठा गैरसमज आहे ज्याला हे पुस्तक थेट आव्हान देतं. मग यावर उपाय काय? तर लेखक आपल्याला एक नवीन फ्रेमवर्क देतात. आपल्या आत दडलेल्या वागणुकीच्या पद्धती समजून घेण्यासाठी जणू काही एक नवा नकाशाच देतात. चला तर मग हा नकाशा जरा उघडून पाहूया. आता या 10 प्रकारांबद्दल एक गोष्ट अगदी स्पष्ट केली पाहिजे. हे काही आपल्या व्यक्तिमत्वावर लागलेले कायमस्वरूपी शिक्के नाहीत. नाही, अजिबात नाही. हे आपल्या सगळ्यांमध्ये असलेले वर्तनाचे काही नमुने आहेत, जे अत्यंत किंवा नैतिकदृष्ट्या आव्हानात्मक परिस्थितीत बाहेर येतात. म्हणजे हा वेगवेगळ्या भूमिकांसारखा आहे, ज्या आपण परिस्थितीनुसार साकारतो. तर अशा 10 मूळ पद्धती, हो 10, मानवाधिकार वकील असलेल्या डेक्स्टर डायस यांनी त्यांच्या न्यायालयीन खटल्यांच्या आणि संघर्षग्रस्त भागांतील अनुभवांवरून ओळखले आहेत. त्यांनी अगदी जवळून पाहिले आहे की सामान्य माणसं असामान्य परिस्थितीत कशी वागतात. आता हे बघा, आपल्या आतचं वर्तणुकीचं एक अजब रसायन असतं आणि त्याचीही दोन टोकं आहेत. एका बाजूला आहे बहिष्कृत करणारा, जो गटात शांतता राहावी म्हणून किंवा स्वतःच्या सुरक्षिततेसाठी एखाद्याला वेगळं पाडतो. तर दुसऱ्या टोकाला आहे बचाव करणारा, जो स्वतःच्या जीवाची पर्वा न करता मदतीसाठी धावून जातो. आणि गंमत म्हणजे हे दोन्ही प्रकार आपल्या आत असू शकतात. चला, अजून एक उदाहरण बघूया, म्हणजे गोष्ट अजून स्पष्ट होईल. एकीकडे आहे आक्रमक, जो आपलं ध्येय गाठण्यासाठी बळाचा किंवा भीतीचा वापर करतो, आणि त्याच्या अगदी विरुद्ध आहे पालनपोषण करणारा, जो कमजोर व्यक्तींची काळजी घेतो, त्यांचं संरक्षण करतो. पण थांबा, हे एवढंच नाहीये. या पुस्तकात अनुयायी म्हणजे गटाबरोबर वाहून जाणारा आणि बंडखोर म्हणजे प्रवाहाच्या विरुद्ध जाणारा असेही प्रकार सांगितले आहेत. यावरूनच तर कळतं की आपल्या आत किती वेगवेगळ्या शक्यता लपलेल्या आहेत.
ठीक आहे, हे सगळं कळलं, पण या फ्रेमवर्कचं नेमकं महत्त्व काय? तर हे आपल्याला चांगलं आणि वाईट या सोप्या शब्दांच्या आणि लेबल्सच्या पलीकडे घेऊन जातं. हा फरक बघा. आपला जुना दृष्टिकोन काय असतो की वाईट कृत्य करणारी व्यक्ती ही वाईटच असते, बरोबर? पण नवीन दृष्टिकोन काय सांगतो? तो सांगतो की आपलं वागणं हे आपल्या आजूबाजूच्या परिस्थिती आणि सिस्टम्समुळे घडत असतं. म्हणजे व्यक्ती वाईट नाही, तर परिस्थिती तिला तसं वागायला भाग पाडते. हा खरंच विचारांमधला एक खूप मोठा बदल आहे. हा नवीन नकाशा आपल्याला खूप काही समजून घ्यायला मदत करतो, जसं की टोकाच्या परिस्थितीत आपण असं का वागतो, आपल्यावर आजूबाजूच्या वातावरणाचा, आपल्या ग्रुपचा किती प्रचंड प्रभाव असतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे क्रूरपणा आणि दयाळूपणा या दोन्ही क्षमता आपल्या सगळ्यांमध्येच कशा असतात, यावरही हा नकाशा प्रकाश टाकतो. आता प्रश्न हा आहे की ह्या ज्ञानाचं करायचं काय? याचा वापर आपण स्वतःमध्ये सकारात्मक बदल घडवण्यासाठी कसा करू शकतो? चला, आता थिअरीकडून प्रॅक्टिकलकडे वळूया. आणि इथेच एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो. बघा, जसं फक्त डाएटचं पुस्तक वाचून वजन कमी होत नाही, त्यासाठी व्यायाम करावा लागतो, तसंच आहे हे. केवळ हे प्रकार समजून घेतल्याने आपलं वागणं बदलणार नाही. खऱ्या बदलासाठी सरावच लागतो, रोजचा सराव. मग हा सरावाचा मार्ग कसा आहे? तर त्यासाठी या तीन सोप्या पायऱ्या आहेत. पहिली पायरी, स्वतःच्या आत डोकावून बघा. तणावाखाली असताना आपल्यातून कोणता प्रकार जास्त करून बाहेर येतो? दुसरा टप्पा, ते ट्रिगर्स ओळखा. म्हणजे नक्की कोणत्या परिस्थितीत किंवा कोणत्या गोष्टींमुळे आपलं वागणं बदलतं. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी, जेव्हा दबाव वाढेल तेव्हा एक क्षण थांबा आणि जाणीवपूर्वक निवडा की आपल्याला कोणती भूमिका साकारायची आहे. तर मग ह्या सगळ्या चर्चेचा शेवट एकाच शक्तिशाली शब्दाकडे येतो, तो म्हणजे निवड. ह्या 10 प्रकारांची माहिती आपल्याला निवड करण्याची एक जबरदस्त ताकद देते. एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, आपल्यातले हे प्रकार समजून घेणं ही फक्त पहिली पायरी आहे. खरं काम तर त्यांच्यातून निवड करण्याचं आहे. हा नकाशा आपल्याला कारणं द्यायला नाही, तर आपल्या वागण्याला जाणीवपूर्वक दिशा देण्याची शक्ती देण्यासाठी आहे. आणि जाता जाता हा एक विचार, जेव्हा परिस्थिती खरंच अवघड असेल, दबावाची असेल, तेव्हा आपण कोण बनणार आहोत हे निवडण्याची ताकद आपल्या प्रत्येकामध्ये आहे का, यावर विचार करायला हरकत नाही.